हो, नमस्कार मित्रांनो, आज तुमचं स्वागत करतोय पावसामध्ये. तुम्ही विचार करत असाल आप पावसात कुठे कुठे चाललाय सकाळ सकाळी. तुम्ही नक्कीच विचार करू शकता मी सकाळी कुठे जातो पावसात, आता कुठे जाणार आहे मी. ऑफकोर्स कॉलेजला चाललो आहे. कॉलेज वार आहे सोमवार, कॉलेजला जावंच लागेल. आता कधी तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल माहीत नाही, बट आज पाऊस चालू झालेला आहे, रिटर्न खूप पाऊस चालू झालेला आहे. आणि बोलो मग आता पाऊस चालू झाला आहे तर ब्लॉग शूट केलाच पाहिजे, बरोबर ना? काहीतरी पावसाचा कॉन्टेंट दाखवलाच पाहिजे. आता वॉटरप्रूफिंग वगैरे केले तर बोललो आपल्या ऑडियन्सला काहीतरी असं पावसाचे पण मजे दिले पाहिजे, बरोबर ना? आणि हा मित्रांनो, लवकरच राईडच्या याच्यावर काहीतरी अपडेट येतील. अजून सांगू नाही शकत की राईड कुठे जाणार आहे काय आहे ते, because अजून कन्फर्म नाही. I hope तुम्हाला नीट दिसत असेल, because continuously lens साफ करायला लागतोय आणि पाऊससुद्धा पडतोय. आणि ट्रॅफिक म्हणाल ना तर एवढी झाली आहे ना, बाप रे. तर वाजलेत 9च वाजलेत आत्ताशे, तरी एवढी ट्रॅफिक लागली आहे. आणि मी रेनकोट घालून सुद्धा उपयोग नाही मला असं वाटतं, कारण की आतमध्ये पाणी गेलं आहे आणि मला फील होतं की माझी pant I think so little bit ओली झाली असावी. ओ लगेच चुकीचा विचार करून, अरे तन्मय भाई, तन्मय भाई आपने कुछ कर दिया लगता है. काही केलं नाही, जस्ट असं वाटतं रेनकोटचं I think so पाणी जातोय मला असं वाटतं. आता don't know reality, तरी पण आपण एकदा थांबून जरा पॅन्ट नीट करूनच घेऊ. रिस्क कशाला घ्यायची, बरोबर ना? Why take risk bro, why take risk. आपण एकदा पॅन्ट नीटच करूनच घेऊ, आपल्याला रिस्क नकोच. सर्व लोक चाललेत बघू शकता. आता मुंबईची तुंबई किती टायमात होईल काय माहीत नाही. आता 10 मिनटं झालेत चालू होऊन, मे बी व्हायला पाहिजे किती 20 मिनिटात तरी व्हायला पाहिजे मुंबईची तुंबई. समजेल आता कसं काय ते. बाकी हां, आपला तुम्हाला अपडेट आवडला की नाही? आपला नवीन ब्रिज ओपन झाला फायनली, त्याचा आपण फॉलोअप घेत होतो अराउंड 3 ते 4 महिन्यापासून आपण त्याचा फॉलोअप घेत होतो आणि फायनली ती गोष्ट झाली. त्या दिवशी मी रँडमली कुठे कॉलेजला जात होतो I think, आठवत नाही मला, पण रँडमली जाताना बघितलं, बोललो भाई ब्रिज चालू झाला. बोललो असं कसं एकदम लगेच अचानक पाणी भरलंय की का इथे? मित्रांनो नेक्स्ट लेवलचे motovlog होते ना एकदम पावसात, नेक्स्ट लेवल ना. <laughs> बघा ना पाणी, असं वाटतं पाणी वगैरे भरलंय यार. कधी कधी खरं सांगू ना मित्रांनो, आपल्याला वाटतो की यार पावसात वगैरे लय मजा येते, बट जो motovlog करतात ना यार त्याला विचारा यार पावसात किती मजा नाही येत ते. म्हणजे हा I know की आपल्याला फिरायला वगैरे भेटतो, खूप गोष्टी काही असतात, पण पावसात तेवढाच प्रॉब्लेम सुद्धा असतो. नुसती चिकचिक चिकचिक, अंग पूर्ण ओलं होतं कुठे जायचं म्हटलं तर.
हो हो, बघा टोल नाक्याला गर्दी पण नाही. कारण मला ब्रिजवरनं बघायचं मित्रांनो काय व्ह्यू येत असेल ते, बरोबर ना, ते दाखवायचं आहे. आणि मी आता मोटो व्लॉगिंग पावसात करतोय ना, तर आजूबाजूची लोक एवढे बघतात ना, अरे हा कोण आहे नक्की जादू. <laughs> Because पावसात कोणच सांगा ना मला, कोण असं कॅमेरा लावून फिरतो, बरोबर ना. मोजकेच एखादाच कोण जो असेल तो माझ्यासारखा एकदम थोर व्यक्ती जो कॅमेरा लावून फिरतोय की नाही पावसात पण ऑडियन्सला कॉन्टेंट भेटलं पाहिजे, बरोबर ना. माझ्यासारखाच कोणीतरी असेल. ब्रिजवर आहे बघा, नवीन ब्रिज बांधला नाही, पाणी भरायला लागलंय लगेच. आणि हे अँटी फॉग लावलंय ना म्हणून थोडं बरं पडतोय. हे काय बापरे, हा माणूस का असं थांबलाय, बापरे. I think मित्रांनो ड्रंक वगैरे गेला असेल, बेवडा वगैरे असेल किंवा लिटल बिट थोडा कमी असेल डोक्याने, because असं कोणी व्यक्ती असं थांबणार नाही ब्रिजच्या साईडला. I hope त्यांनी लवकरात लवकर त्या घरी जावं, घर असेल तर त्याचं, because त्याला थंडी लागू शकते हो पावसात. समजतं ना मी काय बोलतो ते. एवढं पाणी भरलं आणि पाणी भरलं म्हणजे पाऊस वगैरे वरतून एवढा जोराने पडतोय तर प्रॉब्लेम होऊ शकतो. यार मित्रांनो बघा दोन्ही साईडने फॉग फॉग झाला तर समोरचे विजिबिलिटी पूर्ण कमी झाली आहे. पहिल्या इथून मी निघतो त्यानंतर तुम्हाला भेटतो डायरेक्ट. सो मित्रांनो सांगितल्याप्रमाणे आता मी ब्रिजवरनं खालती आलोय, बट एक गोष्ट बघू शकता आपल्या डेली ऑब्झर्वेशनच्या पार्टमध्ये ही गोष्ट होतेच की प्रत्येक डेली ऑब्झर्वेशन पार्टमध्ये नाही, बट हे बघा आता 10 मिनिटं नाही झाला पाऊस चालून, पाणी भरलाय. आता तुम्हाला मी सांगतो की वाईट पट्टीच्या साईडने जाऊ नये, बट आता आपल्याकडे काही ऑप्शन नाही त्यामुळे मी जातोय. त्या सध्या सॉरी, आणि मी गिअर्स वगैरे पण नाही घालू शकलोय पाऊस असल्या कारणामुळे, आणि कॉलेजला पण जायचं आहे. हे बघा यार मित्रांनो आता ट्रॅफिक लागले, एवढ्या ट्रॅफिकमध्ये त्या ॲम्ब्युलन्सला जाणं किती इश्यू होतो बघा ना. हेच आहेत की सिविक सेन्सचा प्रश्न येतोच आणि ट्रॅफिक मॅनेजमेंटचा पण प्रश्न येतो ना. ठीक आहे ट्रॅफिक लागते, असं नाही की कोणत्या एंडला जिथे ट्रॅफिक लागते तिथे काय इश्यू झालेलाच असतो, बरोबर. मोस्ट ऑफ टाईम कधी गाडी बंद होते किंवा कधी आपले व्यक्ती आपणच कधी कधी चुकीच्या गाड्या नेतो, राईट. त्यामुळे दुसऱ्या व्यक्तीला जसं की आता ॲम्ब्युलन्समध्ये जो व्यक्ती आहे त्याला किती प्रॉब्लेम होऊ शकतो बघा ना. ज्या ठिकाणी जायला आपल्याला 10 ते 15 मिनटं लागायला पाहिजेत तिथे जायला आता आरामशीर 20-25 अर्धा ताससुद्धा लागू शकतो. आणि तुम्हाला माहीत असेल इमर्जन्सीमध्ये एक एक मिनटं पण किती महत्त्वाचा असतो, बरोबर ना. इमर्जन्सीमध्ये एक एक मिनटं पण किती महत्त्वाचा असतो, इश्यू होऊ शकतो अशा टायमाला. ओ नॅनो, लेजंड नॅनो मित्रांनो, लेजंड नॅनो दिसलेली आहे आपल्याला.
आणि मला I think वाटतं मी घरातनं जेव्हा वेदर बघून निघालेलो तेव्हा दाखवलेला की मुंबईमध्ये पाऊस चालू आहे, बट किती वेळा अराउंड मी चेक करत होतो मॅपमध्ये, तर तेव्हा मला दाखवत होता की 11 ते 12 वाजेपर्यंत लिटिल बिट पाऊस आहे. बट आता काय चेंजेस झाले असतील तर don't know, because दाखवलेला थोडासा पाऊस आहे, बट लिटरली सांगू तर खूप पाऊस पडतोय. एवढी मी अपेक्षा पण ना होती गेली की एवढा पाऊस वगैरे येईल, रिअली सांगतोय. आणि यार दररोज ॲक्सिडेंट झाला की काय? नाही नाही नाही, ॲक्सिडेंट नाही झाला. आणि बोलाल ना, बाईकने ट्रॅव्हल करता म्हटलं ना तर दररोज एवढी ट्रॅफिक वगैरे होते ना यार, खरंच काय बोलू. एखादा जर नवीन ड्रायव्हर वगैरे असेल ना, तो फक्त ट्रॅव्हल करण्यासाठी करतोय तर तो कंटाळून जाईल, खरं सांगतो. आता कसं मला तुम्हाला माहितीच असेल की मला किती बाईक चालवण्याची आवड आहे ते. सो त्यामुळे जरा कसं एक बाईक चालवण्याची आवड असल्या कारणामुळे आपण हा ठीक आहे यार, ट्रॅफिक वगैरे आहे, ह्याच्यातच मजा आहे, बरोबर ना. आपण राईडला वगैरे जातो तर ट्रॅफिक लागल्यावर काय आपण बोलतो काय यार, नाही यार मला राईड नाही करायची, होतच राहतो ते. काय ट्रॅफिक म्हटलं तर ट्रॅफिक सर्वीकडे होतेच होते हो, बरोबर ना. ओ हो, ओ damn bro damn. Mahindraji X9A, sorry 9E, nice noise गाडी आहे, नॉईस नॉईस <laughs> भारी वाटते ना ती गाडी. तर बाकी तुमचं काय म्हणणं आहे, पावसात फिरायला जायला पाहिजे की नाही जायला पाहिजे नदीच्या ठिकाणी, नदी किंवा वॉटरफॉल्सच्या ठिकाणी वगैरे, ह्याबद्दल तुमचे काय विचार आहेत? म्हणजे माझे जे व्ह्युअर्स आहेत, जे थोडेफार पण काय असतील, मला विचार करायचा आहे की ते काय विचार करतात की काय केलं पाहिजे पावसात, स्विमिंग आपला वॉटरफॉल्स वगैरे ह्या ठिकाणी, नदी नाले <laughs> नालेला आहे हो, सॉरी नाल्याच्या इकडे नाही बोलत, नदी वगैरे किंवा काही बोलतात ओढ्या असतात त्यात किंवा तलावामध्ये जायला पाहिजे पोहायला, फिरायला वगैरे एन्जॉयमेंट करायला जायला पाहिजे की नाही? जायचं असेल तर का जायला पाहिजे? नक्की कमेंट करून सांगा मला तुमचं ह्याच्यावर काय मत आहे ते. कारण की माझ्या घरातले तर मला डॅम वगैरे ठिकाणी पावसात बिलकुल पाठवत नाही. आणि एका साईडने ते बरोबर सुद्धा आहेत की तुम्हाला माहीतच असेल की खूप सारे ॲक्सिडेंट्स वगैरे होत असतात पावसाच्या टायमाला, कोण धबधब्यावरनं पडतोय, कोण वाहूनच गेला. असं नाही की प्रत्येक गोष्ट आपल्यासोबतच होईल, बरोबर ना, प्रत्येक गोष्ट आपल्यासोबतच होईल अशातला प्रश्न नाही आहे. बट तरी पण हे रिक्षावाल्यांना ना एवढी काय घाई लागलेली असते ना काय माहीत, आहे ट्रॅफिक लागलं दिसले तरी उगाच व्हँग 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 करत राहतात. नाही हो, मी मित्रांनो कसा ब्लॉगमध्ये तुम्हाला माहिती आहे मी शिव्यांना देतो म्हणून म्यूट करायला लागतं तो गोष्टी. सो तुम्हाला मित्रांनो माहिती आहे मी व्लॉगमध्ये शिव्या वगैरे देत नाही हो. आणि हे असे रिक्षावाले माहितीच नाही अशी कामं करतात ना की काय माणूस सकाळ सकाळ जाताना पण द्यावाच लागतो अशा गोष्टी. बोललं ना लातो की भूत बातोसे नाही मानते, तशातल्या गोष्टी आहेत हो. या लोकांनी ऐकल्याशिवाय आहेत ना ऐकतच नाही बिलकुल. आणि ह्यांना काय बोलले ना की लगेच अरे आमचं हे आमचं ते लगेच चालू होतं या लोकांचं.
आणि मोस्ट ऑफ टाईम आहे ना, तुम्ही ऑब्झर्व केला असेल माझ्या ब्लॉगमध्ये, मी रिक्षावाले असो किंवा कुणासोबत काय भांडणं करायचा प्रयत्न करतच नाही. एक्स्ट्रीम लेवलची गोष्ट असेल, कधी काय एक्स्ट्रीम लेवलचा प्रॉब्लेम झाला आहे ना, तेव्हाच आपण बघायचं, ते पण भांडणं करायला नाही जात, जस्ट सॉल्व करणं किंवा बोलण्यासाठी आपण बघायचं. वो थार यार, थार गाडीच भारी आहे ना यार, काय पण बोला. ए मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही गाडी मला ह्याच्यासारखी वाटते, तो पोकेमॉनमध्ये बल्बोसॉर होता ना, तो बल्बोसॉर, त्याच्या त्या पाटणीवर असायचं एक फ्लॉवर टाईप असायचं माहिती आहे, तसं वाटतो की ना अर्धा अंडा. भारी वाटते गाडी. कसली MGची, MG Hector हा ब्रँड नाही आहे ना, हे एक गाडी आहे त्याची, MG हा ब्रँड आहे ना. मला कन्फ्युजन होतो, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा काय की हा MG हा फक्त ब्रँड आहे की MG Hector हा ब्रँड आहे. मला तर जेवढं वाटतं की MG brand आहे आणि हेक्टर हा त्याचा मॉडेल आहे, जसं की KTM Duke वगैरे बोलतो त्या टाईपमध्येच ना आपण. रेल्वेजमध्ये त्यातून काही फरक नाही दिसत, त्या ट्रॅक वगैरेमध्ये पाणी तर नाही भरलं, खालीच दिसतोय. पण ट्रॅफिक बोलाल तर यार खरंच ज्या ठिकाणी जायला 10 मिनटं लागतात, आता मला कॉलेजला पोचायला पण मला लेट होणार आहे. ट्रॅफिक ट्रॅफिक ना ट्रॅफिक. पाऊस 10 मिनटं पडत नाही बघा ना, विचार करा, 10 मिनटं पाऊस नाही झाला पडून, 10 मिनटात एवढी ट्रॅफिक लागले. विचार करा, तर दिवसभर पडला तर हालत काय होईल मुंबईची, बरोबर ना. आता 10 मिनटात जर हे बघ केवढी लांब ट्रॅफिक लागले, 10 मिनटात जर ही हालत होते तर 5-6 तास पडला तर तुम्हाला माहितच आहे मुंबईची काय हालत होते ते. आता लास्ट टाइम तुम्ही बघितलं असेल, लास्ट इयरलाच I think, की अंधेरी या साईडला माहिती आहे ते सबवे वगैरे बोलतात ते, तिथे 5 ते 6 फूट पाणी भरलंय. 5 ते 6 फूट यार, मग 4 फुटाचा एखादा एक माणूस असेल तो तर गेला यार, वाहून गेला तो, बरोबर ना. ह्याचा प्रश्न माहिती आहे काय येतो की प्रशासन काय करते, बरोबर ना. प्रशासन काय करते पाऊस येण्याआधी, का साफसफाई होत नाहीत की फक्त बोलले जातात अरे हा साफसफाई होते, ह्या गोष्टी होतात त्या गोष्टी होतात, बट रिअली सांगू तर काहीच होत नाहीत. प्रत्येक ठिकाणी हीच परिस्थिती आहे.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
सर्वीकडे बोललं तर साफसफाई होते, अरे सांगा ना काय साफसफाई होते. हो, पावसात मेन प्रॉब्लेम मित्रांनो गाडी बंद होते. मित्रांनो तुम्हाला सुद्धा मी एक गोष्ट सांगेल की तुम्ही बाईक राईड करत असाल पावसात तर स्वतःचा स्पार्क प्लग, गाडीची थ्रोटल वायर, थ्रोटल म्हणजे ही वायर बोलतो आपण ते असते एक्सेलरेशनची वायर, ब्रेक्स वगैरे, ब्रेक्स मेन चेक करून घ्या. ओ वा, ह्या गोष्टी मेन चेक करून घ्या. बेसिक जे असतात ना हवा वगैरे सर्व बेसिक गोष्टी चेक करून घ्या, because पावसामध्ये 70 to 80% chances असतात की आपल्या गाड्या बंद होतात. आणि कधीही ज्या ठिकाणी पाणी भरलं आणि तुम्हाला असं वाटतं की तो सायलेन्सरच्या वरतून पाणी झाली, एवढी पाणी आहे, तिथून गाडी बंद करा, तिथे चालू करू नका गाडी. आणि जमत असेल तर अवॉइडच करा तो रोड, पण पॉसिबलच नसेल तुम्हाला तिथून जाणं गरजेचंच आहे तर गाडी मी खरं सांगतो इंजिन ऑफ करा आणि गाडी ढकलत ना. ओ I know तुम्हाला थोडासा त्रास होईल मित्रांनो, तुम्ही बोलाल की त्यांना एवढं ढकलून न्यावं लागेल, थोडा त्रास होईल मित्रांनो, पण तुमच्या गाडीसाठीच चांगली गोष्ट आहे.
Because जर तुम्ही गाडी चालू करून गेलात आणि बाय चान्स सायलेन्सरमध्ये पाणी घुसलं आणि ते इंजिनपर्यंत गेलं तर खरं सांगतो गाडीला प्रॉब्लेम होईल, गाडी चालू नाही होणार. मग दुसऱ्या दिवशी OLXवर मिंट कंडिशन डॉक्टर युजेड असं तुम्हाला टाकावं लागेल, रियालिटी सांगतोय. आणि कधी पण बाय चान्स समजा जर तुमचं नशीब खराब असेल, असं होऊ नये, पण गाडी जर पाण्यात पडली, ज्या ठिकाणी पाणी भरले, बऱ्यापैकी पाणी भरलं की ज्यात आपली गाडी सबमर्ज होऊ शकते, त्या ठिकाणी गाडी पडल्यावर आहे ना, गाडी कधीही चालू करू नका. गाडी घेऊन शोरूमला जा, ट्राय करायचा प्रयत्नच करू का, रोड साईड असिस्टंट वगैरे मागवा, पण गाडी चालू करू नका, तिथे तुमच्या गाडीला डॅमेज होऊ शकतो.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
एक्सपिरियन्सवरनं सांगतो, म्हणजे जास्त एक्सपिरियन्स नाही. तुम्ही बोलाल अरे बाबा माझं एज एवढी आहे, मला एक्सपिरियन्स एवढा आहे, I know असू शकते, पण माझ्या मित्रासोबत ही गोष्ट झाली आहे म्हणून मी तुम्हाला वॉर्न करायला सांगतोय. सो तुम्ही ओ हे बघा धुकं बघा काय भारी वाटतं, हा हा आता असं वाटतं लोणावळा जायला पाहिजे. तुम्ही बोलाल अरे काय दोघला आदमी यार तू, बोलाल की बरोबर 2 मिनिटापूर्वी बोलतोय फिरायला जायला पाहिजे की नाही, पण मी मित्रांनो पहाडवर बोललो ना, लोणावळा म्हणजे पहाड झाला ना, बरोबर ना. सो तिथे असं जस्ट व्ह्यू वगैरे बघायला. सो बाकी आता काय, आता कॉलेजला पोचलोय, बघू अजून काय भेटलं तर तुम्हाला दाखवू. बाकी पावसाचा ब्लॉग कसा वाटला आणि काय टिप्स वगैरे सांगितले ते नक्की विचार करा. हे बघा थारवाले दादा, हे थारवाले दादाने दाबलं. हे बघा वा वेडे वा, थोडा वेळ पाऊस पडला ना, हे बघा बोल, हे बघा समोर मित्रांनो गाडी बंद पडली. अशा गोष्टी आहेत. सो टिप्स वगैरे लक्षात ठेवा आणि मी सांगितल्याप्रमाणे थोडा घरात निघताना थोड्या गोष्टी चेक करत जा, तेवढं तुमच्यासाठीच बरं आहे की जेणेकरून तुम्हाला ऑफिसला जाताना असं मध्ये बंद नको पडायला गाडी. सो मित्रांनो आजसाठी एवढंच. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली असेल तर फॉलो करा किंवा कमेंट करा, नसेल आवडली तर सोडून द्या तसंच. आणि भेटू आपण परत एकदा नवीन कोणत्या तरी कॉन्टेंटसोबत. Till then bye bye, take care, Jai Maharashtra.
Sarakabar, Sabarakarai, Sarakap, whatever. Please, sir, I want to reach 1 million.